नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आता भारतामध्ये एवढं कडक ऊन सुरू आहे आणि Denmark मध्ये बघा बर्फ कोसळतोय. हो, तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे, स्पेशली Denmark मध्ये अशा प्रकारे बर्फ कोसळतोय. तर बघा, मी तुम्हाला बर्फाचे व्हिडिओ बरेच दाखवले, ॲपल गार्डनचा असेल किंवा पाणी गोठलं होतं तो व्हिडिओ असेल किंवा किंडर गार्डनचा व्हिडिओ बनवला त्यावेळीही बर्फ होता. परंतु हा बर्फ पडतो कसा, तर याचा हा पहिलाच प्रयत्न आहे. आणि मलाही पहिल्यांदा जेव्हा मी बर्फ बघितला होता पडताना तेव्हा खूप छान वाटलं होतं. तर त्याचा एक छोटासा अनुभव, सुंदर अनुभव तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करते. तर बघा, हे अशा प्रकारे हलके हलकी फुलं, म्हणजे आपण ह्याला स्नोफ्लेक्स असं म्हणतो, तर हे फ्लेक्स असे पडतात. कारण मलाही असं वाटायचं प सुरुवातीला की बर्फ पडतो म्हणजे आपल्याकडे गारा पडतात असं असेल, गारांसारखं पडत असेल, पण तसं नसतं. हे अगदी हलकी हलकी फुलं असतात, ते मला इथं आल्यानंतर समजलं, कारण आपण भारतात नेहमी गाराच बघतो ना. तर हे अशा प्रकारे बघा, आता सगळीकडे बर्फ पसरतोय, पडतोय. आणि आता उद्या ह्या गाड्या अशा काही दिसणार नाही आहेत, त्यामुळे आजच बघून घ्या. उद्या ह्या गाड्या पूर्ण अशा पांढऱ्या शुभ्र झाल्या असतील. आणि हे तर मुलांचे गार्डन वगैरे आहेत खेळायचे, तर ते पण असे उद्या पांढरे शुभ्र दिसतील. आता हे हिरवळ दिसणार नाही उद्या, थोडीशी गवताची दी दिसते उरलेली, तर ती काही दिसणार नाही. तर अशा प्रकारे हा बर्फ असतो. आणि आता ह्याच्यात पण गाड्या वगैरे सुरू असतात, जायचं सुरू असतं सगळ्यांचं, कारण लाईफ सायकल काही एवढ्यावर थांबवून चालत नाही ना इथं, कारण हे वातावरण असतं. तर हा व्ह्यू आपण बघूया अशा प्रकारे. आता इथे जरा क्लिअर दिसतंय तुम्हाला, एकदम हलकं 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 असं पांढरं पांढरं दिसतंय की नाही सगळं. तर असा सुंदर अनुभव. पण आता बघा, याच्यामध्ये पण काही लोकं चाललेत बघा, बर्फात दिसतात ते तुम्हाला चाललेले. हां, तर हे असं बिनधास्त असतं ह्यांचं सगळं. आणि हे पाणी मागच्या वेळेस जे गोठलेलं ना ते, आणि ह्या बिल्डिंग्सवर असं प अशा प्रकारे बर्फ पडतो. आता काही जण बाहेर फ खरं बर्फाचा आनंद घ्यायला पण येतात, पण आता बर्फासोबत थोडासा पाऊस पण आहे, त्यामुळे कोणी बाहेर दिसत नाही आहे. आज संध्याकाळचा व्ह्यू आहे आणि भारतामध्ये एवढं गरम होतं आहे असं मी ऐकलं, वाचलं, आणि बघा इथं असं होतं आहे, कारण इकडे उन्हाळा खूप उशिरा सुरू होतो आणि उन्हाळा पण फार कडक नसतो इथं खरं तर.
फार फार तर पंधरा सोळा डिग्रीपर्यंत जातं टेम्परेचर आणि आपल्याकडे बेचाळीस पंचेचाळीस असं पण जातं ना. तर एवढा फरक आहे बघा वातावरणामध्ये Denmark आणि भारत या देशांमधला वातावरणाचा फरक. आणि ज्याचा खूप त्रास होतो पहिल्या वर्षी आपण जेव्हा इथं येतो थंडीत, त्या वर्षी खूप त्रास होतो. आणि हे जे पाणी आहे ना, मी तुम्हाला दाखवलेलं गोठलेलं, तर ते पाणी आता वितळलं होतं खरं मध्यंतरी, कारण टेम्परेचर दहापर्यंत वगैरे गेलं होतं आणि त्याचं पाणी झालं होतं. पण आता परत एकदा जर कदाचित हे राहिलं दोन तीन दिवस असाच बर्फ तर गोठेल पण, किंवा जर टेम्परेचर कमी राहिलं, झिरो मायनस वगैरे गेलं, मायनस सोळापर्यंत मागच्या वर्षी गेलं होतं खरं, यावर्षी अंदाज नाही आता कितीपर्यंत जाईल याचा. तर अशा प्रकारे हा बर्फ पडत असतो. आता उद्या हे काहीच दिसणार नाहीत रस्ते वगैरे. हां, पण इथं कॉर्पोरेशनचे लोक असतात ना, तर ते ह्या रस्ता वगैरे स्वतः लवकर म्हणजे सहाच्या अगोदर वगैरे ते काम सुरू करतात. ते रस्त्यावरून बर्फ हटवतात, कारण मग मुलांना शाळेत जायला किंवा बस गाड्यांना वगैरे इथून जायचं, पार्किंगमधून बाहेर पडायचं ऑफिसेसाठी वगैरे, तर ते खूप लवकर निघतात ना, तर त्यामुळं ते सगळं साफ करतात ते कॉर्पोरेशनचे लोक येऊन. त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण ते अविरत काम करत असतात खरं. कधीही असं बर्फ साठला आहे खूप आणि रस्त्यावर त्यांचे लोक आलेले नाहीत असं कधी कधीही दिसत नाही. ते नेहमी तत्पर असतात ह्या सगळ्या कामांसाठी ते लोक. आणि त्यामुळंच खरं आपण बर्फाची मजा पण घेत असतो या काळात. आणि शाळा, ऑफिसेस सगळं सगळं चालू असतं बरं का. आता बघा त्या चाललेले आहेत एकजण कोणीतरी, तर त्यांचं ते पाळीव प्राणी घेऊन चालले आहेत त्या. तर बघा ते पण एकदम बिनधास्त जात आहेत. तर अशा प्रकारे हा बर्फाचा अनुभव तर मी हा पहिल्यांदा घेतला होता तेव्हा मला खूप खूप आवडलं होतं आणि तुमच्यासोबत शेअर करावं असं हे खूप दिवसापासून वाटत होतं, पण त्याचा योग आज आला. तर बघा एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय.